Shree Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला mokshada Ekadashi असे म्हणतात. अकरा डिसेंबरला ही एकादशी असणार आहे. मोक्षदा एकादशीचे व्रत पंचांगानुसार अकरा डिसेंबरलाच केले जाणार आहे. दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बारा डिसेंबरला दुपारी एक वाजून नऊ मिनिटांनी संपणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही mokshada Ekadashi म्हणून ओळखली जाते. भगवान विष्णूच्या उपासनेसाठी मोक्षदा एकादशीचे व्रत विशेष महत्त्वाचे आहे. या दिवशी उपवास केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो, तसेच पूर्वजांना मोक्ष मिळण्याचा मार्गसुद्धा मोकळा होतो. मोक्षदा एकादशीच्या दिवशी पितरांच्या नावाने वस्तू दान करायचे आहेत. आपल्याला या दिवशी काही वस्तू दान करून पितरांचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे आणि पितरांना मोक्षप्राप्तीसाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. मोक्षदा एकादशीचे महत्त्व महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केल्याने या दिवशी गीता जयंती सुद्धा साजरी केली जाते. यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला जीवनाच्या मूलभूत तत्त्वे आणि धर्माचा मार्ग दाखवला. असे म्हटले जाते की हे व्रत केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते. mokshada Ekadashi व्रत केल्याने पितरांना मोक्षप्राप्ती मिळते. मोक्षदा एकादशीची पूजा कशी करतात ते सुद्धा पाहूया. मोक्षदा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावे. स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. मंदिराची स्वच्छता करायची आहे. गंगाजलने मंदिर स्वच्छ करा करायचं आहे. पाटावर पिवळे कापड पसरून भगवान विष्णूची मूर्ती स्थापित करायची किंवा फोटो असेल तर ते ठेवायचं आहे. भगवान विष्णूंचा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. या दिवशी भगवान विष्णूला पिवळे चंदन, अक्षदा आणि पिवळे फुले अर्पण करायचे आहेत. भगवान विष्णूंना पिवळे फळं, मिठाई सर्व काही प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त पिवळे व वस्तू वापरायच्या आहेत किंवा मिठाई पिवळी वापरायची आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचे तुम्हाला पठण करायचं आहे. या दिवशी तुम्हाला अकरा वेळा किंवा एक वेळा का होईना तुम्ही विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला आवर्जून पठण करायचं आहे. जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण देखील करू शकता. आता आपण पाहूया संध्याकाळी असा कुठला दिवा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे, दिव्यामध्ये काय टाकायचे आहेत वस्तू, ज्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील आणि भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, ते आज आपण पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही.
तुम्हाला संध्याकाळीच हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेस तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे किंवा नऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करायचा आहे. म्हणजे तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. बघा, तुम्ही दिवा मातीचा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे ज्या पण धातूचा दिवा असेल तो तुम्ही दिवा घ्यायचा आहे. मातीचा असेल तर उत्तम, कारण मातीमध्ये खूप शक्ती असते शोषण्याची, म्हणजे निगेटिव्ह शक्तीसुद्धा असते, सर्व काही शोषून घेते. त्यामुळे तुम्ही मातीचा दिवा असेल तर आवर्जून घ्या, नसेल तर तुम्ही कुठल्याही धातूचा दिवा घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला दोन पदरी अशी वात वळून घ्यायची आहे. ती वात तुम्हाला दिव्यामध्ये घालायची आहे. घालून घेतल्याच्या नंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. तुम्हाला त्या प्लेटमध्ये स्वास्तिक काढायचं आहे. कुंकू आणि हळद मिक्स करून गंगाजल मिक्स करायचं आहे, त्याची पेस्ट करायची आहे आणि त्याचं तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे छोटंसं त्या प्लेटमध्ये. त्या म प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर हळद घ्यायची आहे. तुमच्याकडे जास्त हळद नसेल तर तुम्ही एक चमचाभर सुद्धा हळद त्या प्लेटमध्ये पसरून ठेवायची आहे आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही दिव्यामध्ये मोहरीचं तेल असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तर तुम्ही तिळाचं तेलसुद्धा वापरायचं आहे. मोहरीच्या तेलामध्ये खूप शक्ती आहे, निगेटिव्ह शक्ती शोषून घ्यायची आणि तुमच्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही मोहरीचं तेल याच्यामध्ये घालायचं आहे. नसेल तर काही हरकत नाही, जे तुमच्याकडे तेल आहे त्या तेलाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुळशीच्या समोर सुद्धा तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीला खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्हाला तुळशीची विधिवत सकाळीच पूजा करायची आहे. त्यानंतर धूप अगरबत्ती संध्याकाळी लावायची आहे, दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. देवाच्या समोर सुद्धा दररोजचा दिवा वेगळा लावायचा आहे आणि हा दिवा वेगळा घ्यायचा आहे. तुम्हाला ही सर्व पूजा झाल्याच्या नंतरच हा उपाय करायला बसायचा आहे. देवासमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळदसुद्धा घालायची आहे, दोन अख्ख्या लवंगासुद्धा घालायच्या आहेत आणि दोन अख्ख्या वेलचीसुद्धा घालायच्या आहे. कुठेही तुटलेल्या नसाव्यात आणि लवंगसुद्धा पूर्ण फूल तयार असावं अशा तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. लवंग आणि जो वेलचीचा वास आहे, सुगंध आहे, त्यांना लक्ष्मी आकर्षित होते आणि लवंग ही आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, पैसा सर्व काही त्या लवंगामुळे आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे तुम्ही या दोन वस्तू दिव्यामध्ये घालायच्याच आहेत. त्यानंतर तुम्हाला दिवा माता लक्ष्मीच्या किंवा भगवान विष्णू तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल त्यांच्यासमोर ठेवून तुमच्या मनातील इच्छा सांगायची आहे आणि तुम्हाला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला बोलायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं बसून तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे आणि तुमची मनातील इच्छा जी आहे ती सांगायची आहे. संध्याकाळी दिवा तुम्हाला बारापर्यंत तरी चालू ठेवायचा आहे. जर तुम्हाला बारापर्यंत पूर्ण रात्र जमत असेल तर तुम्ही रात्रभर हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे, कारण एकादशी ही दुसऱ्या दिवशी संपते, त्यामुळे तुम्हाला रात्री रात्रभर दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. हा दिवा तुम्हाला थोडा वेळ तास दीड तास तिथंच ठेवायचा आहे देवाच्या समोर. तिथून तुम्हाला हा दिवा उचलायचा आहे आणि तुमच्या घरातील कोणतीही भिंत असेल, उत्तर दिशेची जी भिंत आहे त्या दिशेला तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. रात्रभर तिथं ठेवायचा आहे आणि थोडा वेळ देवासमोर ठेवून नंतर तुम्हाला उचलायचा आहे. तुम्हाला या दिव्यातील साहित्य दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी काढायचं आहे आणि ते साहित्य तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये पुरायचं आहे, म्हणजे ते तुळशीमध्ये दाबायचं आहे. लवंग, वेलची सर्व काही त्यामध्ये हे करायचं आहे. आणि दररोज हळद जी आपण दिव्याखाली ठेवलेली आहे ती तुम्हाला दररोजच्या भाजीमध्ये वापरू शकता किंवा तुम्हाला देवास तिथं देवाच्या तिथं ठेवून तुम्हाला कपाळाला सुद्धा तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने छोटासा उपाय होता. तुम्ही हा उपाय आवर्जून करा, तुम्हाला याचा अनुभव नक्कीच येईल. तुमच्या आयुष्यात कशाची कमी राहणार नाही, कितीही कठीण इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. तुम्ही एकादशीचा उपवास नाही केला तरीसुद्धा चालणार आहे, पण हा उपाय तुम्ही आवर्जून करा. संध्याकाळीच करायचा आहे, तुम्ही दिवसभर नाही करायचा, कारण संध्याकाळीही आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, देवी लक्ष्मी प्रवेश करत असते, त्यामुळे तुम्हाला हा उपाय जो आहे संध्याकाळीच करायचा आहे. तुमच्या घरामध्ये कायम देवी लक्ष्मीचा वास राहील. तुमची कुठलीही कितीही कठीण इच्छा असू द्या, तुमच्या घरामध्ये काही निगेटिव्ह शक्ती असेल ती सुद्धा याने दूर होणार आहे. आणि जी तुळशीमध्ये तुम्ही साहित्य ते पुरलेलं आहे त्याने सुद्धा लक्ष्मी मातेचा तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार आहे आणि तुळशी मातेचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. अशा पद्धतीनं हा छोटासा उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shree Swami Samarth.